आपल्या आवाजच्या या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. त्यासोबतच हवामान खात्याने येत्या अठ्ठेचाळीस तासात गारपिटीचा देखील अंदाज वर्तवल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या सगळ्या बातम्या आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. मात्र सुरुवातीला पाहूयात हेडलाईन. अवकाळी पावसाने झोडपले उत्तर पुणे जिल्ह्यासह राज्याला, शेतकऱ्यांचे यामुळे लाखो रुपयांचे नुकसान. संकट अजून टळलेलेच नाही. येत्या अठ्ठेचाळीस तासातही गारपिटीचा अंदाज हवामान खात्याने वर्तवल्याने शेतकरी हवालदिल.
आपला आवाज हे उत्तर पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये नव्याने चालू झालेलं चॅनेल, ह्या चॅनलचा फायदा आणि ह्या चॅनलकडनं अपेक्षा माझ्या अशा अशा राहतील की महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेष करून उत्तर पुणे जिल्हा हा राजकीयदृष्ट्या, शेतकीच्या दृष्टीनं आणि विकासाच्या दृष्टीनं अतिशय पुढारलेला आहे. आणि बऱ्याचशा वेळेला ह्या भागातल्या बारीक सारीक आणि चांगल्या घडामोडी ह्या नॅशनल चॅनेलवर बघायला मिळत नाही. आपला आवाजच्या माध्यमातून नक्कीच मला अपेक्षा आहे की सर्वसामान्य महाराष्ट्रामध्ये सगळ्या जनतेपर्यंत ह्या भागातल्या घडामोडी, ह्या भागातल्या विकासाच्या चर्चा, ह्या भागातलं राजकारण, ह्या भागातलं आधुनिक तंत्रज्ञानावर चालू असलेली शेती आणि त्याची प्रगती, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह मोठ्या पातळीवर ह्या चॅनलच्या माध्यमातून व्हावा अशी माझी नक्कीच अपेक्षा राहील. आणि ज्या पद्धतीनं हे चॅनल उभं केलं आहे, ते नवीन चालू केलं आहे आणि या चॅनल चालू करण्यापाठीमागची जी टीम आहे, ह्या टीमला नक्कीच मी आपल्या माझ्या मतदारसंघाच्या वतीनं, कारण मी अनेक चॅनल्सवर मुलाखती देत असतो, अनेक चॅनल्स पाहत असतो, अगदी प्रिंट मीडियापासून इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत, पण ज्या पद्धतीनं तुमची सगळी टीम ज्या पद्धतीनं हे चॅनल उभं केलं आहे, मला नक्कीच अपेक्षा आहे की हे चॅनलचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लवकरच लवकर जाईल आणि चांगला कव्हरेज ह्या चॅनलला मिळेल अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
आपला आवाज या न्यूज चॅनेलने शिवनेरीच्या दऱ्याखोऱ्यात आवाज दुमदुमला जाईल व शेतकरी सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचे काम आपला आवाज या न्यूज चॅनल व आपण सर्व टीम टीम कराल ही सर्व सर्वां सर्वसामान्यांची अपेक्षा आहे आणि तुम्ही परिपूर्ण कराल याची मला खात्री आहे.
आपला आवाज हा चॅनल आपण सुरू केलेला आहे आणि मी आपलं मनापासून स्वागत करतो. आज ग्रामीण भागात आपण अशा प्रकारचा चॅनल सुरू केल्यामुळं गल्लीबोळातील, वस्तीतील, ग्रामीण भागातील ज्या लोकांच्या खरोखर अडचणी आहेत, प्राथमिक गरजा आहेत, त्या आपण निश्चित तळागाळातील आपण काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळं तुम्ही निश्चित चांगल्या प्रकारे मांडू शकते याची मला खात्री आहे. आणि आपण ह्या सर्वसामान्यांच्या गरजांचा पाठपुरावा करून त्यांच्या सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यास मोलाचा हातभार आपल्याकडून निश्चित लागेल याच्याबद्दल मी तुम्हाला खात्री देतो. पुनश्च आपल्या सर्व चॅनलचे, सर्व मंडळींचे धन्यवाद देतो.
बातमीपत्राची आपण सुरुवात करणार आहोत ती आपल्या सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत असणाऱ्या प्रश्नाने. अर्थातच या अवकाळी पावसामुळे सर्वत्र नुकसान झालेले आहे, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. या अवकाळी आलेल्या पावसाने किती मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे आणि कशा पद्धतीचं हे नुकसान आहे हा सगळा रिपोर्ट आपण पाहूयात. मागील काही वर्षांमध्ये अवकाळीमुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. द्राक्ष निर्यातीत अग्रेसर असलेल्या जुन्नर तालुक्यातील द्राक्ष बागायतदार यामुळे धास्तावलाच आहे. रविवारी झालेल्या पावसामुळे द्राक्ष बागेत पाणी साचले आहे. शिवाय तयार झालेल्या द्राक्ष घडांमध्ये पाणी साचून मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.
वेधशाळेने सांगितल्याप्रमाणे बावीस एकवीस नोव्हेंबर, बावीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर तीन दिवस पाऊस पडण्याची शक्यता असं त्यांनी प्रेडिक्शन केलं होतं. त्याप्रमाणे एकवीस तारखेला पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळं बागेला बुरशीनाशके आणि क्रॅकिंगचा फार शक्यता आहे. बुरशीनाशकाचे स्प्रे घेण्याची आज गरज आहे, पण वापसा नसल्यामुळे आणि दव असल्यामुळे झाडावर काही करता येत नाही. आज पण दोन वाजता, पाच वाजता आणि नऊ वाजता रात्रीचे पावसाचे प्रेडिक्शन सांगितलेलं आहे, त्यामुळे शेतकरी फार आतबल आहे. तरी पण प्रेडिक्शन असल्यामुळे आधी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आम्ही बुरशीनाशक किंवा अँटीस्ट्रेस सारखे स्प्रे घेतले होते, ते क्रॅकिंग होऊ नये म्हणून काही स्प्रे घेतले होते. तरी पण चार दिवसांनी आम्हाला कळेल या पावसाने काय दुष्परिणाम झाले आहेत ते.
निर्यातीवर फार मोठा प्रमा परिणाम होणार आहे, कारण आत्ता जो पाऊस आहे ते चार दिवसानंतर समजणार आहे का याच्यामध्ये क्रॅकिंग आहे का, काही कूज आहे का किंवा क्रॅ अजून काय काही प्रॉब्लेम येतील, तर त्याच्यानंतर निर्यातीवर मोठा परिणाम होणार आहे.
वारुळवाडी परिसरातील काही शेतकऱ्यांनी द्राक्ष बागायतदार संघ आणि एन सी आर या संस्थेच्या माध्यमातून या परिसरात एक यंत्रणा उभारली आहे. तिचा या शेतकऱ्यांना अशा हवामान बदल काळात मोठा फायदा होतोय. नेमकी काय यंत्रणा पाहूयात.
अवकाळी हवामानाचा फटका द्राक्ष बागायतदारांना मागच्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात होत असताना जुन्नर तालुक्यातील गुंजावाडी परिसरात मी आता या ठिकाणी दिलीप वारुळे यांच्या शेतामध्ये मी आहे. ही द्राक्षाची बाग आहे त्यांची. हे जे धोके असतात, अचानक पाऊस येणं, गारपीट होणं किंवा यामुळं शेतकऱ्यांना अलर्ट राहण्यासाठी काही यंत्रणा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. एन एन आर सी आणि द्राक्ष बागायतदार संघ यांच्या माध्यमातून ही यंत्रणा मी आपण दाखवू शकतो. या ठिकाणी आपण पाहू शकतो वरती एक छोटीशी यंत्रणा आहे, साधारण लाख दीड लाख रुपयामध्ये ही बसवण्यात येते. परिसरातील शेतकऱ्यांकडनं साधारण हजार ते बाराशे रुपयामध्ये हा सगळा खर्च काढला काढला गेलेला आहे. याचा एक फायदा होतोय की या ठिकाणी ज्यावेळेस वातावरणाचे काही इफेक्ट असतात, वातावरणातले काही बदल असतात, याची इत्यंभूत माहिती शेतकऱ्यांना मोबाईलवरती जाते आणि त्यानंतर शेतकऱ्यांना काय काळजी घ्यायची, प्रिव्हेंटिव्ह काळजी काय घ्यायची याचं याची आधी माहिती होते. हा या परिसरामध्ये हा पहिला प्रयोग असला तरी इतर शेतकऱ्यांनी पण हा प्रयोग करणं गरजेचं आहे, कारण निसर्ग कधी काय करेल हे सांगता येत नाही. हे सगळं घडत असलं तरी निसर्गाच्या पुढं कुणीही नाहीये, पण किमान चार दिवस तुम्हाला ह्या गोष्टी आधी समजल्या तर यातून काहीतरी तुमचं नुकसान होणार आहे थांबू शकतो.
पुढील दोन दिवसात वातावरणात मोठे बदल होणार आहेत. अशा परिस्थितीत पिकांची काळजी घेण्याबरोबरच मार्गदर्शकांचा सल्ला घेतला पाहिजेच. याशिवाय आपला आवाजच्या माध्यमातून आम्ही बळीराजा सोबतच आहोत. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज. तर आपण पाहिलं की कशा पद्धतीने शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे वेगवेगळ्या फवारण्या त्यांना घ्याव्या लागणार आहेत. तसेच येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये गारपिटीचा देखील अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे, त्यामुळे याबाबतही त्यांना सावध राहावं लागणार आहे. काय उपाययोजना कराव्या लागणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत ते आपले नारायणगाव कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड यांच्याकडून. त्यांच्याशी बातचीत केली आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यभरामध्ये पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अवकाळी आणि गारपिटीचे खूप मोठे धोके लक्षात घेता या धोक्यांवरती किंवा या या धोक्यांनंतर आपल्या परिसरातली जी पिकं आहेत किंवा जे शेती आहे त्याच्यावरती काय काय उपाययोजना करणे गरजेचं आहे. जी महत्त्वाची पिकं आहेत त्याच्यात द्राक्ष आहे किंवा इतर काही फळभाज्या आहेत, या बाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत गायकवाड सर. गायकवाड सर, तुमचं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये. हे नेमके धोके लक्षात घेता आपल्या परिसरातला जो पीक पॅटर्न आहे, शेतकऱ्यांनी कुठली काळजी घेतली पाहिजे साधारण याच्यावरती?
सर्वसाधारणपणे जुन्नर, आंबेगाव, खेड आणि या उत्तर पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्याकडं कृषी क्षेत्रामध्ये बरीच पिकं घेतली जातात, परंतु फळबागा आणि भाजीपाला अशा दोन सेगमेंटचा जरी आपण विचार केला तरी या अवकाळी पावसाचा आणि त्यानंतरच्या या हवामानाचा या दोन पिकांवर प्रामुख्याने फार मोठा परिणाम दिसून येणार आहे. खास करून आपण द्राक्ष आणि डाळिंब या फळपिकांचा विचार केला तर या फळपिकांमध्ये सर्वसाधारणपणे द्राक्षामध्ये जर आपण विचार केला तर डावनी मिल्ड्यू, पावडर मिल्ड्यू सारख्या रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होणार आहे. त्याचबरोबर डाळिंबामध्ये विचार केला तर करप्याचा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होणार आहे. खास करून हस्तबहाराची जी फळं आहेत ती आता लिंबू आकारामध्ये आहेत आणि त्या आकारामध्ये जर अशा प्रकारे हवामानामध्ये आर्द्रता वाढली तर त्याचा मोठ्या प्रमाणात फटका हा करपा रोगाच्या प्रादुर्भावामुळं त्या शेतकऱ्यांना बसणार आहे. म्हणून मोठ्या प्रमाणात फवारण्या करून मग या फवारण्यांच्या माध्यमातून आपण त्याच्यामधून वाचू शकतो याचा शेतकरी प्रयत्न करत असतो, परंतु त्याचा उलटाच परिणाम होतो, कारण सलग पाच ते सहा दिवस जर आर्द्रता त्या ठिकाणी असेल तर या रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि एका शेतकऱ्यांनी फवारणी करून थांबणारा तो विषय नाही, तर सर्वच शेतकऱ्यांनी त्यावेळी जर फवारण्या केल्या तरच त्या रोगापासून थोडासा आपल्याला बचाव करता येतो. परंतु भाजीपाला पिकांमध्येही त्याचप्रमाणे आपल्याला अडचणी आहेत की प्रत्येक शेतकऱ्याकडे वेगवेगळी भाजीपाल्याची पिकं आहेत. जुन्नर तालुक्याचा जर विचार केला तर येथे कोबी फ्लावरपासून तर मेथी, कोथिंबीर अशा छोट्या शॉर्ट ड्युरेशन क्रॉप्सपर्यंत असे भरपूर भाजीपाल्याचे प्रकार घेतले जातात. त्यामुळे त्याची विशेष काळजी घेतली नाही तर याच्यावरही बुरशीजन्य रोगांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी यामध्ये प्रामुख्याने पाऊस पडून गेल्यानंतर एक दोन ते तीन तासानंतर ज्यावेळेस पानांवरचं पाणी आटलेलं असेल तर अशा वेळी बुरशीनाशकांचं फवारणी करणं गरजेचं आहे. आणि यामध्ये एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि एक स्पर्शजन्य बुरशीनाशक अशा दोन बुरशीनाशकांचा एकत्रित विचार करून जर फवारणी केली तर त्याचा मोठ्या प्रमाणात बचाव आपल्याला त्या रोगांपासून करता येतो. यामध्ये बाविस्टीन सारख्या स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा फार चांगला विचार करता येतो, परंतु ज्यामध्ये गं गंधकयुक्त बुरशीनाशकं जी आहेत त्याचा भुरीवर्ग जो आहे, भुरीवर्गाचे येणारे रोग द्राक्षामध्ये हा मोठ्या प्रमाणात येणारी समस्या आहे, तर त्यासाठी गंधकयुक्त बुरशीनाशकांचाही वापर करणं गरजेचं आहे. आणि कॉन्टॅक्ट फंगिसाईड ज्याला म्हटलं जातं तर कॉन्टॅक्ट सेगमेंटमधल्याही काही बुरशीनाशकांचा आपल्याला भाजीपाला पिकावर त्याचबरोबर फळपिकांवरही वापर करणं गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपण उत्तम अशा स्टिकरचा वापर त्यामध्ये करणं गरजेचं आहे, कारण फार मोठ्या प्रमाणात आपण ज्यावेळेस बुरशीनाशकं यामध्ये वापरत असतो, जर त्यामध्ये ती पानाला चिकटून बसली नाहीत तर येणाऱ्या पावसाने किंवा जी थुईथुई पाऊस पडतो आणि त्या पावसामुळे जर ती धुवून गेली तर शेतकऱ्याचा होणारा खर्च त्यामुळे वाया जाणार असतो. आणि जी पिकं आता नुकतीच लावलेली आहेत, खास करून रबी पिकांच्या बाबतीत जी गहू हरभऱ्यासारखी पिकं नुकतीच लागवड केलेली आहे तर त्यामध्ये अतिरिक्त साचलेलं पाणी काढून दिलं पाहिजे. आणि त्यानंतर एखाद्या बुरशीनाशकाची ड्रेंचिंग जर करता आलं तर त्यामध्ये होणाऱ्या मुळकुजव्यासारख्या रोगाचा आपल्याला चांगला बंदोबस्त करता येईल. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला जे वाहून जाणारं पाणी ते जर कुठंतरी अडवता आलं, जिरवता आलं तर त्यामधून पुढच्या पिकाला म्हणजे उन्हाळ्यापर्यंत आपल्याला पाण्याचा जो तुटवडा भासणार आहे तो तुटवडा आपल्याला या पावसामुळं म्हणजे जरी हा अवकाळी असेल तर त्याच्या फायदा करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून ते पाणी जर आपण जिरवलं किंवा अडवलं तर त्यामधून आपल्याला पुढच्या उन्हाळ्यापर्यंत पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही काही अंशी सोडवता येऊ शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. अवकाळी पावसाचे काही धोके आहेत, त्याच्यामुळं आपल्या शेतीला धोका आहे आणि रब्बी हंगाम चालू आहे, त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. जे जास्त पाणी आहे ते आपण अडवून चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करणार आहे. शेतकरी बांधवांना ही माहिती खूपच चांगली उपयुक्त ठरणार आहे. यापुढे आम्ही अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. काही सल्ले असतील, काही माहिती असेल आणि आज मात्र ह्या तीन दिवसासाठी तरी शेतकऱ्यांनी या गोष्टीचा वापर केला पाहिजे. रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की येत्या काही काळामध्ये पावसाचं प्रमाण हे कसं राहणार आहे त्याच्यावर आपण ठरवणार आहोत की काय फवारण्या घ्यायच्या आहेत आणि कशा पद्धतीने आपलं पीक वाचवायचं आहे, त्याच्यामुळे आपलं नुकसान आपण रोखू शकणार आहे. त्यामुळे आपण आपला आवाजचं हे बातमीपत्र पाहायला विसरू नका, कारण याच्यामध्ये केवळ बातमी नाही तर उपाययोजना सांगितल्या जातात. त्यामुळे आपला आवाजचं हे बातमीपत्र रोज रात्री नऊ वाजता पाहायला विसरू नका. या होत्या आजच्या घडामोडी, आपण सगळ्या पाहिल्या सविस्तरपणे थोडक्यामध्ये. रोजच्या रोज आम्ही या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यासोबतच आम्ही आपल्यासोबत कायम असतो ते म्हणजे सोशल साईट्समधून व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब, ट्विटर या सगळ्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तिथे आपण आपल्या प्रतिक्रिया आम्हाला द्यायला विसरू नका, आमच्यापर्यंत आपल्या प्रतिक्रिया कळवत चला. त्यामुळे आम्ही हे बातमीपत्र आपल्यासाठी कशा पद्धतीने देता येईल यावर विचार करणार आहोत आणि अधिक चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यामुळे रोजच्या रोज हे बातमीपत्र पाहायला विसरू नका, या सोशल साईट्सवर प्रतिक्रिया द्यायला देखील विसरू नका. आता पाहणार आहोत जाता जाता हेडलाईन्स. अवकाळी पावसाने झोडपले उत्तर पुणे जिल्ह्यासह राज्याला, शेतकऱ्यांचे यामुळे लाखो रुपयांचे नुकसान. संकट अजून टळलेलेच नाही, येत्या अठ्ठेचाळीस तासातही गारपिटीचा अंदाज हवामान खात्याने वर्तवल्याने शेतकरी हवालदिल. तर हे होतं आजचं बातमीपत्र. भेटणार आहोत उद्याच्या बातमीपत्रामध्ये नवीन घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद.